हे जे फळ लावलेलं आहे याला सफेनस म्हणतात किंवा याला पॉमेलो म्हणतात. हे लॅटिन अमेरिकेतलं फळ आहे. हे आम्ही बंगालवरून मागवलं होतं आणि याची विशेषता अशी आहे की हे ग्रेपफ्रूट व्हेरायटीमध्ये येते. हा एक फळ एक किलोच्या वर जाते आणि याची जी साल आहे ती एक इंच थिक असते. तर याचं जे इसेन्शियल ऑइल निघते त्याचा अँटी एजिंग क्रीम आणि नमिंग क्रीममध्ये वापर होतो. आणि याचा जो गर आहे आतला त्याचा वापर हा हॉजकिन्स युनिव्हर्सिटी मॅरीलँड यू एसनी जे अबोव सिक्स्टी आहे किंवा तिथे जेवढे वृद्धाश्रम आहे तिथे या व्हेरायटीचं एक फ्रूट मॅन्डेटरी केलं आहे ब्रेकफास्ट, कारण की याच्या थ्रू जे कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे, I B एसचा त्रास आहे तो म्हणजे त्याच्यावर याचा खूप चांगला यूज होतो, म्हणून हा तिथे मॅन्डेटरी केलेला आहे. आणि महिलांना पण जो त्रास होतो त्याच्यासाठी पण याचा वापर होतो.
ओके चालेल.
मग हात धुवून घ्यायचे आणि मग आत मोसंबीसारखा गर राहतो तो काढून खायचा, कारण की याच्यात इसेन्शियल ऑइल इतकं आहे की हे जर तुम्ही एका झटक्यात कापलं तर चाकूसोबत ते ऑइल जर तुमच्या फ्रूटला लागलं तर इतकं कडू लागते ते आणि तुमचे होठ चुरचूर करून नम पडते.
हं, हं.
म्हणजे बधीर झाल्यासारखे होत असेल ते.
हो हो आणि सर याचं ॲक्च्युली याचं जे इसेन्शियल ऑइल निघते ते नमिंग क्रीम आणि अँटी एजिंग क्रीमसाठी वापरतात.
C S R हो. फ्रुट्स आहे ना व्हिडिओ. हो का?
हो, म्हणजे जे झुर्या वगैरे येतात ना, टाईटनेस येतो आणि आजकाल डेंटिस्ट लोक स्प्रे मारतात, पहिले इंजेक्शन द्यायचे, त्याच्यात याचा एसेन्शियल ऑइल म्हणजे म्हणून याला कापायची विशिष्ट पद्धत आहे.
अरे वा. हो, येतात चेहऱ्यावर. हो, टाईटनेस होतो. बरोबर बरोबर. हां
म्हणजे दोन चाकू लागतात आणि हात धुवा लागतं <laughs> कारण की जर ते कडू लागलं तर तुम्हाला तेच लागणार आहे.
हां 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 तेच लागणार नाही, बरोबर.
आणि कॉन्स्टिपेशनसाठी खूप जबरदस्त रिझल्ट.
हां.
आणि कसं असतं की आजकाल पिरियड पेन जो होत आहे, काय होत आहे की रक्ताच्या जागी रक्ताच्या गाठी चालल्या आहेत मोस्टली.
हो हो बरोबर बरोबर. सायकल. हो.
हां, तर मग त्याच्यासाठी पण याचा वापर करायला सांगितलं. इव्हन कॅन्सरमध्ये पण हॉजकिन्स युनिव्हर्सिटी मॅरीलँडनी त्याच्यावर रिसर्च चालू आहे. तिथे तर म्हणजे ओल्ड एज होममध्ये या व्हरायटीचे एक फ्रूट मॅन्डेटरी सांगितलं त्यांनी, कारण की तिथे कॉन्स्टिपेशनचा त्रास खूप आहे.
अच्छा. त्रास खूप आहे, बरोबर.
आणि आता असं झालं की भारतातही खूप आहे, म्हणजे माझ्याकडे इतके लोक घेऊन जातात.
आहेच ना प्रत्येक अं, म्हणजे असं नाही की एज ग्रुप.
आणि आता याच्यात नागपूरमध्ये रिसर्च चालू आहे.